नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच असाल आणि तुमच्या विरुद्ध जर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 7 आणि 36 अन्वये जर माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे काही तक्रार केली गेली असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी फार उपयुक्त असा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 7 आणि 36 अन्वये ज्या सरपंच आणि उपसरपंच यांनी ग्रामसभा आणि मासिक सभा घेण्यामध्ये कसूर केला असेल, कोणतेही कायदेशीर कारण नसताना जर त्यामध्ये त्यांनी काही कसूर केला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना या कलमान्वये माननीय कलेक्टर किंवा अतिरिक्त जिल्हाधिकारी साहेब हे अपात्र करू शकतात. आणि कलम 7 आणि 36 अन्वये सर्वप्रथम ग्रामसभा आणि मासिक सभा घेण्याची जबाबदारी ही सर्वप्रथम सरपंचांवर असते. सरपंचांनी जर त्यामध्ये कसूर केला तर त्यामध्ये उपसरपंचांची देखील जबाबदारी असते. आणि 3 नंबरची जी प्रमुख जबाबदारी आहे तर ती संबंधित ग्रामसेवक म्हणजे ग्रामविकास अधिकारी पण ज्यांना आपण म्हणतो, तर अशा व्यक्तींकडे ती मासिक सभा किंवा ग्रामसभा घेण्याची ही संपूर्ण जबाबदारी असते. परंतु काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की ग्रामसभा आणि मासिक सभा ही घेतली जाते, परंतु काही कारणास्तव जर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकाची नियुक्ती नसेल किंवा ग्रामसेवक जर काही आजारीच्या कारणांमुळे जर काही रजेवर गेले असतील आणि किंवा त्यांनी हेतुपुरस्कारपणे जर त्या मासिक सभेची किंवा ग्रामसभेची प्रोसिडिंग ही जर हेतुपुरस्कारपणे लिहिली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये कायद्यानुसार कोणाला जबाबदार धरता येईल आणि या परिस्थितीमध्ये सरपंच आणि उपसरपंच अपात्र होतील का? या संदर्भात आपले मुंबई उच्च न्यायालय यांनी एक महत्त्वपूर्ण असं जजमेंट दिलं. त्या प्रकरणाची परिस्थिती अगोदर आपण समजून घेऊ. मित्रांनो, या प्रकरणात झालं असं की सरपंच यांनी ग्रामसभा आणि मासिक सभा 2022 मध्ये घेतलेल्या होत्या, परंतु राजकीय हस्तक्षेपामुळे संबंधित जे काही ग्रामसेवक होते ते देखील इतर सदस्यांची हात मिळवणी करून त्यांनी हेतुपुरस्कारपणे त्या ग्रामसभा आणि मासिक सभेची प्रोसिडिंग ही लिहिली नाही आणि त्याचा आधार घेऊन संबंधित जे काही विरोधक होते तर त्यांनी संबंधित सरपंचांविरुद्ध ॲडिशनल कलेक्टर यांच्याकडे 7 आणि 36 अन्वये तक्रार दाखल करून त्यांना अपात्र करून घेतलं. ज्यावेळेस माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी साहेब यांनी निर्णय दिला त्यावेळेस त्यांनी फक्त एवढंच बघितलं की 7 आणि 36 मध्ये जर सरपंचाने ग्रामसभा आणि मासिक सभा घेण्यामध्ये कसूर केला असेल तर या कलमानुसार सरपंच हे अपात्र होतात एवढंच त्यांनी बघितलं. परंतु त्यामध्ये त्यांच्यासमोर रेकॉर्ड असं देखील आलेलं होतं की त्यांनी मासिक सभा आणि ग्रामसभा घेतलेल्या होत्या, परंतु त्याचं प्रोसिडिंग हे रजिस्टरमध्ये लिहिलं नाही किंवा प्रोसिडिंग हे लिहिण्यात आलं नाही. जर असा जर काही पुरावा तुमच्यासोबत जर झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्हाला या संदर्भातला जो बचाव आहे तो तुम्ही जर ग्रामसभा आणि मासिक सभा घेतल्या असतील तर त्या संदर्भात तुम्ही ग्रामस्थांचे जे काही प्रतिज्ञापत्र असतात ते ग्रामस्थांचे प्रतिज्ञापत्र तुम्ही तुमच्या केसमध्ये दाखल करून तुम्ही ग्रामसभा घेतल्या, मासिक सभा घेतल्या या संदर्भातला पुरावा देऊन तुमच्या प्रकरणाला तुम्ही पुष्टी देऊ शकतात. परंतु या प्रकरणामध्ये या कोणत्याही गोष्टीचा आधार न घेता संबंधित अतिरिक्त जिल्हाधिकारी साहेब यांनी संबंधित सरपंचांना अपात्र केलं आणि त्याविरुद्ध त्या सरपंचांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं की महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 54 क नुसार प्रोसिडिंग लिहिण्याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांची असल्यामुळे केवळ प्रोसिडिंग लिहिलं नाही म्हणून सरपंचांना अपात्र करता येत नाही असा महत्त्वाचा निर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी सन 2024 मध्ये दिला. या निर्णयाचा आधार घेत असताना माननीय न्यायालयाने असं देखील म्हटलं की संबंधित जिल्हाधिकारी साहेब यांच्यासमोर मासिक सभा आणि ग्रामसभा घेतल्याबाबतचे कथन केलं गेलं, त्या संदर्भातले पुरावे देखील दिले गेले, फक्त प्रोसिडिंग लिहिली नाही म्हणून त्याच कारणामुळे संबंधित सरपंचांना कलम 7 आणि 36 खाली दोषी धरून अपात्र करता येत नाही असं देखील ठळक मत माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी त्यांच्या जजमेंटमध्ये दिलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्यासोबत जर काही अशा स्वरूपाची काही तक्रार दाखल झाली असेल आणि याच प्रकरणासारखी जर तुमची परिस्थिती असेल तर निश्चितचपणे तुम्हाला या न्यायनिर्णयाचा फायदा होऊन तुमचं पद वाचवण्यात तुम्हाला मदत होऊ शकते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण वेळोवेळी व्हिडिओमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालय किंवा माननीय सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालय यांचे दाखले देत असतो, परंतु हे दाखले संबंधित जे काही लोअर कोर्ट असतात तर त्यांना मार्गदर्शनपर फक्त त्याची मदत होत असते आणि जे काही प्रेसिडेंट असतात हे मात्र संबंधित जे काही लोअर कोर्ट असतात, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट असतील, सिनियर डिव्हिजन असतील, तर यांच्यावर मात्र ते बंधनकारक असतात. त्याच्यामुळे या प्रकरणाची परिस्थिती आणि तुमच्या प्रकरणाची परिस्थिती जर मॅच होत असेल तरच तुम्हाला हे जजमेंट हे लागू होत असतं, अन्यथा तुम्ही याचा वेगळा अर्थ काढून या जजमेंटचा आधार घेऊन तुम्हाला त्याचा फायदा हा मिळू शकत नाही. ही गोष्ट देखील तुम्ही या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.